आर्याने रागाच्या भरात nikkiवर हात उचलून विनयभंग केल्याप्रकरणी बिग बॉसने थेट आर्याला जेलची शिक्षा सुनावली. पण बिहाइंडमध्ये बीबी मेकर्स आत्ता पुढे काय आर्याचं काय करायचं हे ठरवत होते. भाऊच्या धक्क्यावर ritesh sir आर्याला जेलमधून बाहेर आणत म्हणतात, आर्या तुम्ही स्वतःला काय समजता? रागाच्या भरात तुम्ही मारामारी करणार? ritesh sir बिग बॉसला म्हणतात, आर्याचं आता पुढे काय करायचं हे तुम्ही सांगा.
वोटिंग पोलमध्ये आर्याला सगळ्यात जास्त मतं मिळाली असतात, पण जेव्हा ओढाओढीमध्ये चुकून किंवा नकळत आर्याकडून nikkiचा टॉप पूर्ण ओढला गेला होता आणि रागाच्या भरात कानाखाली मारल्यामुळे आर्याला घराबाहेर काढण्याचा निर्णय बिग बॉस मेकर्सना घ्यावा लागला. पण खूप प्रेक्षकांना हा नि निर्णय आवडला नाही. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.